अमरावती विभागीय शिक्षण मंडळाच्या वतीने येत्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात दहावी व बारावीच्या परीक्षांचे आयोजन करण्यात आले आहे. विभागीय सचिव नीलिमा टाके यांनी परीक्षेच्या तयारीची माहिती देताना सांगितले की, परीक्षेसाठी सर्व आवश्यक व्यवस्था पूर्ण करण्यात आल्या आहेत. बारावीची परीक्षा ही येत्या अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार असून, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या पाच जिल्ह्यातील एक लाख बावन्न हजार नऊशे ब्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. ही परीक्षा पाचशे बेचाळीस परीक्षा केंद्रांवर घेतली जाणार आहे. तर दहावीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत होणार असून, या परीक्षेसाठी एक लाख चौसष्ट हजार अठ्ठेचाळीस विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. परीक्षा काळात भयमुक्त व कॉपीमुक्त परीक्षा पार पडावी यासाठी नऊ भरारी पथके नेमण्यात आलेली आहेत. या पथकामध्ये विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राचार्य तसेच शिक्षण विभागातील महिला अधिकाऱ्यांचे स्वतंत्र महिला भरारी पथक कार्यरत असणार आहे. विभागीय सचिव नीलिमा टाके यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले आहे की, परीक्षा काळात कोणत्याही प्रकारच्या गैरसाहित्याचा वापर करू नये व परीक्षेला प्रामाणिकपणे सामोरे जावे. परीक्षेच्या सुरळीत आयोजनासाठी प्रशासनाने सर्वतोपरी तयारी केली असून विद्यार्थ्यांना कोणताही अडथळा येऊ नये यासाठी दक्षता घेतली जात आहे. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
नमस्कार सर्वांना. अ, मी नीलिमा टाके, विभागीय सचिव, अमरावती विभागीय मंडळ, अमरावती. यावर्षी जी इयत्ता दहावी आणि बारावीची होऊ घातलेली परीक्षा आहे, माहे फेब्रुवारी मार्चमध्ये ही परीक्षा संपन्न होते आहे. इयत्ता बारावीची परीक्षा ही अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत या कालावधीत संपन्न होणार आहे. तर दहावीची परीक्षा ही एकवीस दोन पंचवीस ते सतरा तीन पंचवीस या कालावधीत संपन्न होत आहे. इयत्ता बारावीसाठी एकूण प्रविष्ट असलेले विद्यार्थी एक लाख बावन्न हजार नऊशे ब्याऐंशी असून एकूण पाचशे बेचाळीस केंद्रावर ही परीक्षा संपन्न होत आहे. त्यासाठी त्र्याहत्तर डी सीज आहे. तर दहावीची परीक्षार्थी आहे एक लाख चौसष्ट हजार अठ्ठेचाळीस विद्यार्थी या परीक्षेला प्रविष्ट झालेले आहे. तर ह्या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांची सातशे एकवीस केंद्रावर परीक्षा होणार आहे. यामध्ये दोन प्रकारचे विद्या विद्यार्थी गट म्हटल्यापेक्षा केंद्रांची निश्चिती केलेली आहे. माहे मार्च महिन्यातली, फेब्रुवारी मार्च महिन्यामधली जी परीक्षा आहे ते दोन हजार अठरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत ज्या परीक्षा केंद्रावर किमान एक जरी कॉपी केस झाली आहे तर अशा केंद्रांचं will separation करण्यात आलेलं आहे. अशी परीक्षा केंद्रांची संख्या बारावीसाठी एकशे चोवीस असून विभागांतर्गत दहावीची अठ्ठ्याण्णव आहे. या परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक आणि वर्गखोली पर्यवेक्षक संपूर्णतः बदलवण्यात आलेले आहे. या भरारी पथकास या परीक्षेच्या संचालनासाठी भरारी पथकाच्या नियुक्त्या करण्यात आली आहे. विभाग स्तरावर माननीय विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक योजना, डाएट प्राचार्य, शिक्षण उप उपशिक्षणाधिकारी सोबत एक विशेष महिला भरारी पथक असणार आहे. सर्व भरारी पथकांना केंद्र केंद्रावर होणारे गैरप्रकार रोखण्यासाठी विशेष योजना ही करायची आहे. अचानक जाऊन विद्यार्थ्यांची परीक्षा ही योग्य वातावरणात होते की नाही या पद्धतीने ते सगळं नियोजन बघणार आहे. त्याचसमवेत माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या सगळ्या सी ओच्या बैठका ह्या आपल्या राज्याच्या मुख्य सचिव आदरणीय सुजाता सैनिक मॅडम यांनी घेतलेल्या आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना इयत्ता दहावी आणि बारावीची परीक्षा ही भयमुक्त वातावरणामध्ये, कॉपीमुक्त वातावरणामध्ये संपन्न होईल, अतिशय व्यवस्थित नियोजन होईल या संदर्भातल्या सूचना ह्या माननीय मुख्य सचिव महोदया यांनी दिलेल्या आहे. त्या दृष्टीने शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि जिल्हाधिकारी यांनी आपापल्या जिल्ह्यामधील परीक्षेचं नियोजन योग्य पद्धतीने, चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. या बाईटच्या निमित्ताने मी सर्व परीक्षार्थ्यांना आव्हान करते की कृपया या परीक्षेदरम्यान कुठल्याही गैरप्रकाराच्या साहित्याचा अवलंब करून परीक्षाही देऊ नका. चांगला अभ्यास करा, निकोप वातावरणामध्ये स्वतःच्या बुद्धिमत्तेला चालना देऊन पेपर सोडवा, जेणेकरून कुठलाही तुमच्यावर ठपका ठेवला जाणार नाही. पालकांनासुद्धा आव्हान करते की परीक्षेच्या दरम्यान आपल्या विद्यार्थ्यांची, आपल्या पाल्यांची व्यवस्थित काळजी घेतली पाहिजे आणि कुठलाही विद्यार्थी गैरमार्गाचा अवलंब करणार नाही यासाठी त्याला परावृत्त केलं पाहिजे. सर्व परीक्षार्थी, त्यांचे पालक, त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापक, बंधू भगिनी या सर्वांना मी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. बारावीसाठी पाचशे बेचाळीस केंद्र आहे तर दहावीसाठी सातशे एकवीस केंद्र आहे. या सर्व केंद्रांना सी सी टी व्ही कॅमेरे आपल्या केंद्र केंद्रावर असावे यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहे.